बायपास रोड प्रभाग क्रमांक बारा येथील नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी महेंद्रभाऊ चंडाळे सरसावले. दोन हजार एकोणीसपासून नागरिकांना अस्वच्छता व दुर्गंधीला सामोरे जावे लागत आहे. प्रभागात ड्रेनेज व गटारीची व्यवस्था नाही. या परिसराची प्रत्यक्ष पाहणी करून आज महेंद्रभाऊ चंडाळे यांनी वाढदिवसाच्या दिवशीच समस्या मार्गी लावल्या. त्यामुळे नागरिकांनी महेंद्रभाऊ चंडाळे यांचे आभार मानले. तसेच त्यांचा आज वाढदिवसही साजरा केला.
आम्ही मानसिंग शिंदे बंगल्याच्या मागे पटवर्धन कॉलनी शिवशंभो चौकमध्ये राहतो. या गल्लीत या गल्लीत आज दोन हजार एकोणीसपासून जेव्हापासून पूर आलाय तेव्हापासून ह्या ह्या गल्लीत आजपर्यंत गटरीची सोय नाही, लाईटची सोय नाही. निदान हे संडासाचे जे सार्वजनिक संडास आहे ते जे सी बीने उकरून त्यात वाटेने पाणी सोडायला लागले. आज तिथं जे सांडपाणी जाते त्यांनी आम्हाला आजार व्हायला लागलेत. आणि राहिली गोष्ट ते रस्ते नाहीत, रस्त्यावरनं माणसं चालणार तर कशी आमची? ते रस्त्यांची अव- अवस्था तुम्ही बघितले, दहा वेळा नगरपालिकेचे माणसे येतात, बघून जातात. त्यामुळे जरा कुणीतरी आम्हाला सहकार्य करावं. त्यासाठी आता कुठं आम्हाला महेंद्र दादा कुठं सपोर्ट करायला लागले, त्यांच्या ह्या मागणी जे काय आमची मागणी आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. पण आता हे जे आहे लवकरात लवकर करावी हीच आमची अपेक्षा आहे.
त्यांचा वाढदिवस सोडून आल्यात त्यांचं काम करायला.
लाईट आणि आज त्यांचा सो- खुद्द त्यांचा वाढदिवस असतापैकी ते वाढदिवसाचा प प्रोग्राम सोडून त्यांनी आमच्यासाठी हा दिवस महत्वाचा इथं वाया घालवलाय त्यांनी आणि आमच्या मदतीला आलेले आहेत. तर जे आमचे रस्ते आहेत, ती गटारी आहेत किंवा जे अं, लाईटींची सोय नाही इथं काय, त्याच्यावर निदान कुणीतरी लक्ष द्यावं.
तुम्हीच करा.
आणि हे दादा आमच्या पा- पास- आमच्याकडनं करून घेतायत.
तुम्हीच सोय.
आणि ज्या एवढी जो जनता आहे जी आम मला बघत आहे की आम्हाला बघत आहे, त्यांनी पण थोडं काय तरी सहकार्य करावं आणि आम्हाला मदत करावी, पुढे यावं.
आम्हाला.